I T आयला प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी महत्त्वपूर्ण बातमी. I T आयचे ऑनलाईन प्रवेश अर्ज भरणे अजूनही सुरू आहे. ज्या उमेदवारांनी कुठल्याही कारणाने ऑनलाईन अर्ज सादर केले नाही अशा उमेदवारांना SPOT_ADDMISSIONसाठी संधी आहे, हे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर काय ही I T आयच्या SPOT_ADDMISSION संदर्भात बातमी आहे ते आपण सविस्तर बघूया. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाअंतर्गत व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य मधील शिल्पकारागीर प्रशिक्षण योजनेच्या सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीसची प्रवेश प्रक्रिया सु सुरू आहे. शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमधील I T आयच्या प्रवेशामध्ये आपल्याला जर सामील व्हायचं असेल, admission dot D V T dot G O V dot in या संकेतस्थळाचा वापर करावा. SPOT_ADDMISSION म्हणजेच संस्थास्तरीय समुपदेशन फेरीमध्ये कुठले उमेदवार सहभागी होऊ शकतील? तर ज्या उमेदवारांना चार फेरीनंतरसुद्धा त्यांचा नंबर लागलेला नाही आहे असे उमेदवार व ज्या उमेदवारांनी पहिला विकल्पानुसार त्यांची निवड झालेली होती पहिल्या फेरीमध्ये, परंतु त्यांनी प्रवेश घेतला नाही, असे उमेदवारसुद्धा SPOT_ADDMISSION म्हणजे संस्थास्तरीय समुपदेशन फेरीमध्ये सहभागी होऊ शकतील. ज्या उमेदवारांनी कुठल्याही कारणाने अद्यापही ऑनलाईन अर्ज सादर केले नाही अशा उमेदवारांना आणि दहावीची पुरवणी परीक्षा झाल्यानंतरसुद्धा जे उमेदवार अर्ज सादर करू शकतील अशांसाठी ही एक संधी असते. आणि ही संधी I T आयचे ऑनलाईन प्रवेश अर्ज करणे आणि त्या अर्जाचे निश्चितीकरण करणे म्हणजेच अर्जाचे कन्फर्मेशन करणे याची अंतिम दिनांक ही चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला सायंकाळी पाच वाजेपर्यंत आहे. तेव्हा जास्तीत जास्त उमेदवारांनी याचा लाभ घ्यावा. I T आयचे ऑनलाईन प्रवेश अर्ज भरल्यानंतर कुठल्याही शासकीय किंवा खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये प्रत्यक्ष जाऊन आपल्या सर्व मूळ कागदपत्राची झेरॉक्स प्रती आणि ऑनलाईन अर्ज सोबत घेऊन प्रत्यक्ष कन्फर्मेशन करण्यासाठी नजीकच्या शासकीय किंवा खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला भेट द्यावं आणि अर्जाचं निश्चितीकरण करावं. अर्जाचे निश्चितीकरण केलेले उमेदवारच SPOT_ADDMISSION म्हणजेच संस्थास्तरीय समुपदेशन फेरीमध्ये सहभागी होऊ शकतील याची नोंद घ्यावी. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास, फायद्याचा वाटल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या गरजू मित्रामध्ये शेअर करा. धन्यवाद.